फकीराचा फकीरा कादंबरीचा भाग क्रमांक दहा आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. मध्यान्ह रात्र झाली होती. सारं चराचर अंधारात एकरूप झालं होतं. हू का चू होत नव्हतं. निवडुंगात फक्त रातकिडे दीर्घनाद करून चिरकत होते. परंतु त्या चिरकण्यानं ती भीषण शांतता भंग झाली नव्हती. उलट ती रात्र प्रखर आणि क्रूर आहे याचीच जाणीव होत होती. ती हाजरीची वेळ होती. फकीरा अंथरुणावर पडला होता. त्याला रात्रभर झोपच येत नव्हती. आज पंधरा दिवस तो रात्री डोळ्यात डोळ्यात काढीत होता. ज्या दिवशी त्याला हजेरी लागली, गुन्हेगार कायद्यान्वये हजेरी लागली, तो दिवस आणि त्या दिवशीचा रावसाहेब पाटलाचा कोर्रा हे सर्व त्याच्या मस्तकून हाल मस्तकातून हालता हालत नव्हतं. आपण माणूस असून हा केवढा अन्याय आहे. आपण तीन वेळा हजेरी द्यायची आणि ती पाटलांनी घ्यायची. जर आपण कुठं निघालो तर पाटलाचा लेखी हुकूम घ्यायचा, तो देणं न देणं पाटलाच्या स्वाधीन. आणि जरी दिला तरी तो ज्या गावी आपण जाऊ तिथल्या पाटलाला द्यायचा आणि हा त्याला हजेरी द्यायची. आणि यात काय कसूर झाली तर तीन महिने सक्त मजुरीची शिक्षा, असा त्या कायद्याचा अर्थ होता आणि त्या कायद्याची अंमलबजावणी होती. या विचारानं फकीराचं काळीज तुटत होतं. सरकारनं खोतानं एक होऊन आपल्यावर हा सूड उगवला आहे असं त्यांना सारखं वाटत होतं. आता आपण कुठंही जाऊ शकत नाही. आता आपले हातपाय बांधले नसून वेस नसून ते रावसाहेब पाटलाच्या दावणीला बांधले आहेत. आपल्या नाकात बैलाप्रमाणे ह्या कायद्याचं व्यसन घातले असून ती आपल्या वैऱ्याच्या हातात व्यसन दिले आहे. आता पुढं मार्ग कोणता? आपण यापुढं हेच जिनं जगायचं का? फकीरा तळमळत होता. अंधारात डोळे मिटून तो मनाशीच बोलत होता आणि त्याचे कणखर मन त्याला उपदेश करीत होते. काल परवा तू इतरांसारखा माणसासारखा होतास, पण आता तू सरकारचा बंदी आहेस. तुझ्यावर आता पाटलाची हुकूमत आहे. आता शंकरराव पाटील किंवा विष्णुपंत कुलकर्णी हे तुझ्या मदतीला येणार नाहीत. कायद्याने त्यांच्यावरही मात केली असून त्यांचा आता पडता काळ सुरू झाला आहे. म्हणून तर नांगरट्या रावसाहेब पाटील आज पंधरा दिवस भर मध्यान्ह रात्री तुझी हजेरी घेत आहे आणि सकाळी तू स्वतः जाऊन देत आहेस. पुन्हा दिवस बुडताना पाटील पुढं पाटलापुढं तुला उभा राहावं लागत आहे. मग मी काय करू? फकीरा हृदयाच्या आतल्या आत कोणाला ऐकू ये ये येऊ नये असा ओरडत होता. मी किती दिवस हजेरी द्यायची नि का का द्यायची? सरकारने हवं तर येऊन आमची गर्दन मारावी, आम्हाला तुरुंगात डांगा डांबावं, पण तसं न करता ही गुलामी का? मी गुलाम नाही, मी सनदशीर शिपाई आहे, मी रखवालदार आहे. माझा बाप माळाला गावासाठी कटून मेला आणि मला तीन वेळा हजेरी. मी हजेरी देणार नाही. काय हजेरी देणार नाही? मग तीन महिने तुरुंगात जा, पुन्हा ये आणि पुन्हा हजेरी. नाही म्हणशील तर तुरुंग चक्र चालूच. फकीराच्या डोकीत भयंकर वादळ उठलं. तो आतून पेटला. त्याला अंथरुणाचे चटके बसू लागले. त्याच्या सभोवतालचे वातावरण दाहक झाले. तो चटकन उठला. शेजारी सरू शांत निजली होती. तिच्या नाकातून निघणारे निश्वास निर्भय ये जा करीत होते. पलीकडे राधा निस्पीत पडली होती. म्हातारा दौलती, राहीबाई यांची हालचाल मुळीच जाणवत नव्हती. साधू दारापुढं मांडवत होता. गबऱ्या ताट उभा राहून झोप घेत होता. केवळ झोपेसाठी जमिनीला पाठ लावायची नाही हा आपला अस्सल घोड्याचा धर्म तो काटेकोरपणे पाळीत होता. फकीराला ते वातावरण असह्य झालं. तो कावरा बावरा झाला. मग पुन्हा शांत होऊन तो अंथरुणावर पडला. त्यानं दोन्ही हाताची खोबरमिट्टी मानेखाली घातली आणि त्याच्या डोळ्यापुढं विचारांचं भूत नाचू लागलं. त्याच्या मिटलेल्या डोळ्यापुढं तो दिवस उभा राहिला ज्या दिवशी तो रामोशी आला आणि त्यानं चावडीवरच बोलावून बोलावणं सांगितलं, तेव्हा सर्व मांग ओळीनं चावडीवर उभे होते आणि पाटील हातात फरशी कुऱ्हाड घेऊन सर्वापुढे करड्या नजरेने पाहत होता. त्यावेळी फकीराही त्या गर्दीत उभा होता. पाटलांनी सर्वांची नावं नोंदवली आणि बाजावून सांगितलं, आजपासनं साऱ्या मांगांनी आणि मांगाच्या नादाला लागलेल्या महारांनी हत येऊन दोनदा हजर व्हायचं आणि म्या एकदा रातचं येऊन तुम्हासनी उठवून हजेरी घ्यायची. जर का कोणी गैरहजर झाला तर बेड्या आणि खडी.
तो प्रसंग आठवताच फकीरा पुन्हा बावरला. इतक्यात महारवाड्यातील सारी कुत्री जागी होऊन त्यांनी दंगा केला. त्याचबरोबर फकीरा खाली अंग टाकीत पुटपुटला, आली हजेरी. तो कान टवकारून आसुंद घेऊ लागला. महारवाड्यातून हे पाटलाचं भेरग आता इकडे येणार या विचारानं पुन्हा त्याच्या मस्तकात भनभन आरंभली. तरणबांड रावसाहेब पाटील हाती कुऱ्हाड घेऊन पुढं दमदार गतीनं चालत होता. गण्या कोळी, जाण्या जाधव, एकोबा परीट, दोन रामोशी, एक महार, तात्या मांग आणि आपल्या भावकीतील आठ माणसं घेऊन तो हजेरीला बाहेर पडला होता. चार पाच कंदील बरोबर जळत चालत होते. जाण्याच्या काखेत नंगी तलवार चमकत होती. कैक भाले जिबाल्या चाटीत होते. ए तायनू महार, अशी महारवाड्यात पाटलानं मारलेली हाक मांगवाड्यात ऐकून आली. मांग मांगवाड्यातली कुत्री जागी झाली. क्षणात त्यांनी डोकं फिरवल्याप्रमाणे मांगवाडा डोकीवर घेतला. सर्वत्र हल्लकल्लोळ उसळला आणि त्यातच ए बहिरू महार, ए ए किशा महार, ए दाद्या, अशा हाका मारीत पाटील पुढं पुढं चालत होता. आणि हजर हजर असं त्याला जागोजाग उत्तर मिळत होतं. कुंत्री भुकत होती. महारवाड्यात नि मांगवाड्यात कुत्री भुकल्यामुळं गावचीही कुत्री जागी झाली होती आणि सारा गावच कुत्र्यांच्या भुकण्याने व्यापला होता. त्यामुळे उभा गावच जागा झाला होता. आज पंधरा दिवस रोज रात्री असाच गाव जागा होत होता. पेंगुळलेली माणसं पाटलाला मनातल्या मनात ईर्ष्याल शिव्या हसडून पुन्हा डोळे झाकीत होती. थोड्याच वेळानं हजेरी फकीराच्या दारात आली. पाटील खटकन थांबला आणि त्यानं हाक दिली, साधू राणू जी हाय मी. मांडवात पडलेल्या पडल्या पडल्या साधून उत्तर दिलं आणि लगेच पाटील गरजला, Fakira रानू हजर. फकीराने जबाब दिला, परंतु पाटलाचं समाधान झालं नाही. त्यांनी पुन्हा पहिली हाक जोरात दिली, फकीरा.
काय? फकीरानं बिथरून आतून ओरडला आणि पाटील एकाएकी चिडला. तो दोन पावलं पुढं सडकून म्हणाला, फकीरा, बाहेर येऊन हजेरी दे. मी बाहेर येणार नाही. फकीराचा आवाज चढला. मांडवात साधू जागा झाला आणि उठून बसला. पाटील एकेरीवर आला याचा तो विचार करीत आहे. तोच पुन्हा एका एक वार आवाज आला, तुला रोज हत माझ्या मोहर येऊन शान हाजरी दिली पाहिजे. नाही, मी असाच आतनच देणार. फकीरा अधिकच चिडला आणि पाटील तरकटला. त्याचा तोल सुटला. तो दो तो मुठीतील कुऱ्हाडीचा दांडा आवळून नाक फेंदारून म्हणाला, नाही, ती बायकोच्या पुढ्यातली हजेरी चालणार नाही, बाहेर ये. आणि त्याचबरोबर धाडकन दार उघडलं आणि फकीरा चौकटीत आला. कंदिलाचा लाल पिवळा प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर स्थिर झाला. तो अति उग्र झाला होता. त्याच्या डोळ्यात जाळ पेटला होता. त्याच्या पिळदार मनगटात रक्ताचा दाब वाढला होता. त्या एकाच शब्दानं तो निर्भाण झाला. साधू चटकन उठून उभा राहिला. दौलतीची झोप झडून गेली. सरुबाई, राधा, राही सर्वच आश्चर्यानं पाहू लागल्या. फकीरा चौकटीत येऊन पाटलावर नजर रोखून बघू लागला. चौकटीत नजर रोखून बघू लागला. काय म्हणालास? बाहेर येऊन हाजरी? पाटील उत उत्तरला. आणि आणि काय म्हणालास? फकीरानं जोरानं ओरडला. त्याबरोबर पाटलानं वळून पाहिलं आणि फकीराची खणखणीत चपराक त्याच्या डाव्या गालात गालफडात खाडकन वाजली. तडाख्यात त्याचा पागुडं दूर उडालं आणि त्याचा तोल जाऊन तो कोलमडला. पण लगेच स्वतःला सावरून त्यानं कुऱ्हाड फिरून हाणली. परंतु त्यावेळी फकीरा तिथं नव्हता. तो तलवारीकडे धावला होता. त्यामुळं पाटलाची कुऱ्हाड चौकटीत जाऊन रुतली. तलवारीमुळं तलवारीकडं निघालेल्या फकीराला राधानं अडवला. दौलती आडवा आला. सरुणा हात धरला. फकीराच्या हातात तलवार आली तर कत्तल होईल याची त्यांना कल्पना होती. त्या सर्वांनी फकीराला देवाराकडे जाऊ दिला नाही. आईच आडवी आली हे लक्षात घेऊन फकीरा परत फिरला. तो सरळ जाऊन पाटलावर विजेप्रमाणे कोसळला. पहिल्या झडपेत त्यानं पाटलाला खाली ओढला.
एखाद्या मांजरानं उंदीर चेलमडावा तसा पाटील उलता पालता झाला. एक जोराची लात बसून पाटलाला हुक भरली. तो दोन्ही पाय सरळ पुढं पसरून हातानं पोट धरून कणू लागला, बाबो मेलो. आणि बरोबरच्या लोकांनी केविलवाण्या नजरेने पाहू लागले. उशिरानं पाटील बोलला, अरे मेलो की र. दौलतीनं बाहेर येऊन फकीराला धरलं. राधा पुढं आली. त्या दोघींनी त्याला मिठी मारली. तो जाण्या तलवार घेऊन पुढं आला. त्याच्या पाठीत साधून काठी हाणली. त्या सरशी हातातील तलवार टाकून जाण्या अंधारात पडला. फकीरानं वाकून चटकन ती तलवार उचलली. नगा मारू, पाटील हाय तो पांढरीचा, साधू म्हणाला. इतक्यात पाटील उठला आणि त्यांना गावाकडं तोंड करून दोन्ही हाताने भयंकर अशी बोंब ठोकायला सुरुवात केली. क्षणात सारा गाव जमा झाला. मांगांनी हत्यारं काढली, महार धावले आणि थोड्याच वेळात गावकऱ्यांचा लोंढा मांगवाड्याकडे येऊ लागला. काय झालं, कोण बोंबल ठोकीत आहे हे कोणालाच कळत नव्हतं. तो प्रसंग खरोखर बाका होता. क्षणभर फकीरा गांगरला, पण लगेच त्यानं साधूला इशारा दिला, साधू तयार राहा. थोड्या वेळात सारा गाव मांगवाड्यात एकत्र झाला. दौलती मांगाच्या दारात गर्दी झाली. फकीरानं कंबर बांधून तलवार हाती घेतली होती. सावळा मुरा बळी एकूण एक मांग अंधारात दबा धरून बसले होते. महारांनी टापरी बांधल्या. ताईनो महार मोठ्यानं ओरडला, अरे कोण बोंबलतंय रे हो? जरा वेळानं लोकांच्या लक्षात आलं की रावसाहेब पाटील बोंबलतोय. मग सर्वच लोक पाटलाकडं वळलं. कोणी विचारू लागलं, पाटील काय भानगड आहे? तोपर्यंत रावसाहेब पाटलाची भावकी त्या गर्दीत आली होती. पाटील आपलं माणसं न्याहाळीत म्हणाला, मला ह्या मांगानं लाता मारल्या, मला फकीरानं मारलं. मांगानं मारलं? ऐकताच कैकांची डोकी बधीर झाली. मांगानं आणि पाटलाला मारावं हा गावचा अपमान वाटून काही मंडळी एकदम भडकली. पाच पंचवीस माणसांनी लगेच कुऱ्हाडी ठोकल्या आणि कुठं आहे तो फकीरा अशी आरोळी ठोकली. त्याबरोबर गंभीर शांतता पसरली. सावळा को करड्या सुरात म्हणाला, फकीरा हाकडं आहे, कोणाला मरायचं असल त्यानं हाकडं यावं, आता मोठी मारामारी होणार. या भीतीनं कैक एकदम पळू लागले. त्या पळापळीत कैक निवडुंगात शिरून अडकून पडले. निवडुंगाच्या कोंडात तर मांगांनी मारा केला तर काय घ्या, या भीतीनं गावकरी चरकले आणि आहा म्हणता म्हणता एकूण एक माणूस गावाकडे पळ सुटला.
पळत पळत पुन्हा चावडीवर एकत्र झाली. तिकडे चावडीवर गाव जमा झाला आणि इकडे मांगवाड्यात सर्व मांग एकत्र झाले. एकाएकी हे संकट कसं उद्भवलं? संकट केव्हा केव्हा चालून येतं, तसंच घडलं. फकीरा खिन्नच झाला. पाटलानं मुद्दाम ही कुरापत काढली. आता लवकरच गाव आणि सरकार एक होणार. त्यात खोत तेल ओतून आग भडकवणार. या सर्व गोष्टीचा विचार करीत मांग फकीराच्या दारात बसले होते. तोच विष्णुपंत कंदील घेऊन आले. त्यांना पाहताच फकीराच्या डोळ्यात पाणी आलं. त्यानं पंताचे पाय धरले. उठ, काय घडलं ते मला सांग. पंत शांतपणे म्हणाले. आगळीक पाटलानं केली. फकीरा झाल्या प्रसंगाची माहिती देऊन पुढे म्हणाला, त्यानं मुद्दाम वाढवले हे. हो, तो वाढविणाराच होता. पंत उपलवानी हसत म्हणाले. सावळानं पागोटं काढून पुढं ठेवीत प्रश्न केला, आम्हासनी कुणी धनी आहे का नाही? हे असं कुणी बी यावं आणि आम्हासनी मारावं, त्याचा असं आहे. पंत समजावणीच्या सुरात म्हणाले, ह्या किल्ल्या शेवा शिगावातून फिरत आहेत, मात्र विंचू मारताना महादेवालाच दणका बसला आहे. गाव दुखावलं आहे. तेव्हा मग आम्ही आता काय करावं? फकीरानं मध्येच विचारलं. तेव्हा पंत म्हणाले, आता गाव चढाई करील, सरकारची सारी चक्र फिरू लागतील. पाटलावर हात टाकला एवढं निमित्त पुढं करून सरकार, पाटील, गाव आणि खोत सर्वच तुम्हावर तुटून पडतील. मग ह्यातनं वाट कंची? दौलतीने मध्येच विचारलं. आता गाव सोडा, पंत गंभीर आवाजात म्हणाले. संकटाला बगल देणं कधी फायद्याचं होतं. शिवाय जे जे आज हजेरीला पात्र आहेत त्यांच्यावर खोताची करडी कमान आहे. मला बी असंच वाटतं या. फकीरा म्हणाला, मी आत्ताच शिव सोडून जातो. <clears throat> तसंच कर, पंत म्हणाले. मी नंतर सर्व परिस्थिती हळूहळू बदलीन व साताऱ्याला जाऊन जमेल तेवढी रदबदली करीन. परंतु जर तोपर्यंत गाव तुम्हावर आला तर लढू नका. चलतो मी. असं म्हणून पंत उठले. पंताला घालवीत सर्व मांग मुख्य मार्गापर्यंत आले आणि जेव्हा पंतांनी निरोप घेण्यासाठी मागं वळून पाहिलं तेव्हा सर्व मांगांनी त्याला लवून मुजरा केला. पंत डोळे विस्फारून म्हणाले, जा, दुबळे होऊ नका. हेही दिवस जातील, दिवस घर बांधून राहत नाहीत. असं म्हणून ते गावाकडे निघाले. त्या बिकट काळोखात त्यांचा कंदील त्यांच्या हाताच्या झोक्यानं पुढं पुढं हेलकावं घेत होता आणि प्रकाश अंधाराला रेटीत पुढं पुढं सरकत होता.
महारवाडा ओलांडून पंत पुढे निघाले तेव्हा त्यांना चावडीपुढं मोठी गर्दी जमलेली दिसली. कित्येक कंदील पेटत होते, कैक दिवट्या ढणढणत होत्या. ते पाहताच पंत तिकडे वळले. पंतांना पाहताच सर्व लोक च बोलणं बंद करून त्यांच्या रोखानं पाहू लागले. रावसाहेब पाटील पाय पसरून बसला होता. त्याचे सर्व दात पडल्यामुळे तो वरचेवर रक्ताच्या चुळा भर टाकीत होता. पंतांना पाहता तो सरळ झाला आणि विवळत म्हणाला, बघा हे काय झालं, मला मारलं. मला सर्व काही समजलं आहे. पंत म्हणाले, आता शांत राहा, उद्या काय करायचं ते आपण पाहू. उद्या? पाटील ताडकन उठून ओरडला, माझी दात पडलं ते काय उद्या उगवणार उगवणार आहे ते? आणि आम्ही काय गप्प बसून काय राहणार होणार? बरं आहे, आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही आत्ता जाऊन मांगाची कत्तल करणार आणि खोपटं पेटवून देणार. जाऊ दे भडवीची. पाटील ऐका, पंत करड्या आवाजात बोलू लागले, तुम्ही फार उतावळे आहात. हजेरी घेताना घरातून नको बाहेर येऊन दे म्हणून तुम्ही फकीराशी कुरापत काढली आणि वर खोपट जाळण्याची भाषा काढता. जा मग आत्ता जा आणि मांगाची खोपटं पेटवा. तुम्हाला आत्ता कोणी अडवणार नाही, कारण फकीरानं हा गाव सोडलाय केव्हाच. म्हणजे पळून गेला? कोणीतरी विचारलं. ते मला माहीत नाही. पंताच्या स्वरात प्रखरता होती. ते पाटलाकडे वळून म्हणाले, एकही करता मांग घरात नाही. त्यांची घोडी दूर गेली असतील. आता जावा आणि पेटवा घरं. परंतु या गावासाठी माळाला कटून मरणाऱ्याची अवलाद दुबळी मानू नका. फकीरा शांत बसणार नाही. त्याचं घर पेटवा आणि आपलं घर विझवण्यासाठी पाणी आणून ठेवा. जा. पंताच्या बोलण्याने वातावरण तप्त झालं. दिवट्या अधिकच तेजाळ भासू लागल्या. ऐकणारे गांगरले. तरी धिवटा करून पाटील म्हणाला, येऊ दे आणि पेटू दे माझा वाडा. ठीक, मग माझ्या कानावर हात आहे. पंतांनी दोन्ही हात कानावर ठेवून बजावलं, पुढे जे जे होईल त्याचे परिणाम तुम्हीच भोगा. फकीरा आपल्या सर्व लोकांसह आता डोंगरात गेला असेल किंवा डोंगर चढत असेल. अशा पद्धतीनं फकीराचा भाग क्रमांक दहा या ठिकाणी समाप्त झाला. गुन्हेगार कायद्यांनी मातंग समाजावरती त्या काळी इंग्रजांनी लादलेली हुकूमत, हुकुमशाही आणि हजेरी पद्धत ही फकीरा कादंबरीने अण्णाभाऊंनी प्रखरतेने सांगितलेली आहे. आणि त्या गुन्हेगारी कायद्यामुळं मांग हे देशोधडीला लागले, कैकांची घरं उद्ध्वस्त झाली, कैकांनी गाव सोडले आणि हा मातंग समाज हा दिशाहीन झाला.
एकमेकामध्ये विचार करण्यासाठी तो एका गावात स्थिर नसल्यामुळं मातंग समाजाची अशा पद्धतीने आज पिछेहाट झालेली दिसते. पण पुन्हा एकदा लहू फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ या विचारधारेने आपल्याला सर्वांना एकत्र केलं. आज आपण सर्व संघटित होत आहोत, एकत्र येत आहोत, आपल्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला जाब विचारत आहोत. अशा पद्धतीचं हे व्यासपीठ मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर घेऊन आलो आहे. फकीराचे दहावा भाग संपला, अकरावा भाग या ठिकाणी चालू होतोय. फकीरांनी गाव सोडलेलं आहे, त्याच्या सहकार्याने गाव सोडलेलं आहे. इथून पुढची कथा खूप रोमांचिक आणि संघर्षमय, न्यायासाठी आणि हक्कासाठीची लढाई फकीरा कसा लढला अशी असणार आहे. म्हणून पुढचे भाग आपण जरूर ऐका आणि ते ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला आपण पहिलं सबस्क्राईब करा. एवढं सांगून मी या ठिकाणी थांबतो. जय लहूजी, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय अण्णाभाऊ, जय फकीरा.